धुळे येथे अठ्ठावीस मे रोजी बारा वाजता यशवंतराव चव्हाण सभागृह येथे कायदेविषयक कार्यशाळा संपन्न झाली. P C P N D T समिती, जिल्हा रुग्णालय पुणे, शांतिरक्षक कल्याण संस्था, पोलीस मित्र, गायत्री सोशल अँड वेलफेअर संस्था धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने विविध कायदेशीर कार्यशाळा घेण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी P C P N D T सल्लागार समितीचे कायदा समुपदेशक आणि कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मीरा माळी होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट धनश्री येशीराव, ॲडव्होकेट उमेश मुसळे, ईश्वरी बारी, शांतिरक्षक कल्याण संस्थेचे धुळे जिल्हाध्यक्ष गणेश ठाकरे, धुळे जिल्हा महिला अध्यक्षा अपूर्वा देसले, ॲडव्होकेट चंद्रकांत येशीराव होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गायत्री संस्थेच्या सामाजिक कार्यकर्त्या श्रद्धा कुलकर्णी यांनी हुंडाबळी या विषयावर एकपात्री प्रयोग सादर केला आणि उपस्थितांची दाद मिळवली. यानंतर ॲडव्होकेट चंद्रकांत येशीराव यांनी कौटुंबिक हिंसाचार कायदा दोन हजार पंचवीस कलम चारशे अठ्ठ्याण्णव पोटगीचा कायदा या विषयावर सखोल मार्गदर्शन केलं. ॲडव्होकेट उमेश मुसळे यांनी हुंडा प्रतिबंधक कायद्याविषयी माहिती दिली. ॲडव्होकेट धनश्री येशीराव यांनी कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ कायदा दोन हजार तेराविषयी माहिती दिली. स्थानिक तक्रार समिती अंतर्गत तक्रार निवारण समिती याबाबत सखोल माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात ॲडव्होकेट मीरा माळी यांनी P C P N D T कायद्याविषयी माहिती दिली. एम टी पी कायद्याविषयी माहिती दिली. स्टिंग ऑपरेशन, डिकॉय केस आणि खबरीस विषयानुसार एक लाख आणि दोन लाख अशा बक्षीस योजनांबद्दल माहिती दिली. या कार्यशाळेचा लाभ सुमारे पस्तीस कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी धुळे शहर महिला उपाध्यक्ष अश्विनी सोनार, पूजा सोनवणे, श्रद्धा कुलकर्णी, पूजा पाटील, आशा वसईकर, सुवर्णा पाकड यांनी विशेष परिश्रम घेतले. आभार प्रदर्शन धुळे जिल्हा उपाध्यक्ष सागर राणे यांनी केले.